पद्मशाली शिक्षण संस्था विश्वस्त मंडळ पंचवार्षिक निवडणूक उत्कर्ष पॅनल प्रचार कार्यालय शुभारंभ थाटात संपन्न. संपूर्ण महाराष्ट्रात सुप्रसिद्ध भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था पद्मशाली शिक्षण संस्था सन दोन हजार चोवीस ते एकोणतीस सालाकरता विश्वस्त मंडळ पंचवार्षिक निवडणुकीचं उत्कर्ष पॅनल प्रचार कार्यालयाचं उद्घाटन सुप्रसिद्ध सोने चांदीचे व्यापारी श्रीमान सुरेश जनार्दन बिटला यांच्या शुभहस्ते संस्थेचे विद्यमान अध्यक्ष आणि उत्कर्ष पॅनल निवडणूक प्रमुख श्री काशीनाथ गड्डम यांच्या अध्यक्षतेखाली तसेच पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष श्री सुरेश फलमार यांच्या प्रमुख उपस्थितीत दत्तनगर येथील जय विजय अपार्टमेंट येथे बहुसंख्य सभासद, समाज बांधव व हितचिंतकांच्या उपस्थितीत संपन्न झालं. या प्रसंगी श्री सुरेश बिटला यांनी उत्कर्ष पॅनल प्रमुख संस्थेचे कार्यसम्राट सचिव श्रीमान दशरथ गोप यांच्या कार्यकाळात संस्थेच्या शिशु वर्गापासून पदव्युत्तर अभ्यासक्रम विभागाच्या प्रत्येक क्षेत्रात आमूलाग्र सुधारणा घडवून सोलापुरातील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांसाठी मराठी, तेलुगू आणि इंग्लिश मीडियम आणि सीबीएसई अत्याधुनिक शिक्षण संकुल उभारून सध्याच्या संगणकीय युगात आवश्यक पुरोगामी आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे पदवी, पदविका आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम उपलब्ध करून नवीन पिढीचे सर्वांगीण विकास साधून त्यांना जास्तीत जास्त पॅकेजच्या नोकऱ्या मिळाल्या आणि बहुतांश विद्यार्थ्यांची जीवनशैली उंचावली.
खरं म्हणजे हे निवडणूक लागायलाच नको होती, बिनविरोध होणार होती ती. कारण दर वेळेला मागील दोन्ही टायमाला मी बघितलं की समोर पॅनल होतं, आता यावेळेला पॅनल नाही आहे, वैयक्तिक आहे. म्हणून कोणीही बेसावध राहू नये, तयारीतच राहून आपण एक पूर्ण पॅनल येण्यासारखं त्या हिशोबाने आपण सगळं प्रचार करून सगळ्यांनी निवडून यावं या हिशोबाने. महत्वाकांक्षी माणूस लागतो त्याला, ते महत्वाकांक्षी व्यक्तिमत्व गोपसाहेब आहे आणि त्या सर्वांना गोपसाहेबांना साथ द्यायला सगळं संपूर्ण वाडी एकजुटीने त्यांच्या मागं उभे आहे. त्यामुळे हे पॅनल यायचं का येतं का नाही हे डोक्यात घेऊच नका, हे हंड्रेड पर्सेंट नक्की येणार आहे. त्या हिशोबाने आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे.
या प्रसंगी संस्थेचे माजी सरचिटणीस उत्कर्ष पॅनल प्रकाशक श्री अविनाश कोंडा यांनी उपस्थित सभासदांना भरघोस मतदान करून विजयी करण्याचं आवाहन केलं.
आज सकाळीच मी गोप साहेबाकडे येऊन बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, माझी कसलीही मागणी नाहीये. आणि त्यांना सकाळीच पत्र दिले बारा वाजता, मी माझी कुठलीही मागणी नाहीये, बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. साहेबांच्या हातून आता उत्तुंग असं गरुड भरारी असं उत्तुंग जे शिक्षण संस्थेचा विकास चालू आहे, त्यांच्या कामात आम्ही त्यांना हातभार लावू, त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहू. त्यांच्या हातून असेच संस्थेच्या ज्या जुन्या जुन्या झालेल्या आहेत त्या इमारती उभा राहू असा मी त्यांना सदिच्छा देतो. आणि आपलं पॅनल बहुमताने निवडून यावं त्यासाठी मी पाठिंबा जाहीर करतो. निवडून आणण्यासाठी दिवस रात्र एक करतो. परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो.
एकमत करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आम्ही जवळजवळ शंभर टक्के आम्ही आमच्याकडे जे होते ते सभासदांना परत घ्यायला लावला आणि दशरथ गोप यांनी दिलेला आम्हाला एक शब्द दिले की सर्वांना संघटितपणे एकत्र घेऊन काम करणार आहे. पुढे समाजाच्या विद्यार्थ्यांना आणि समाजातील आपल्या मुलांना पुढील शिक्षणासाठी जो त्रास होतो तो पूर्णपणे स्वच्छ निरपेक्षपणे आम्ही करणार आहोत. आपण सगळ्यांना सोबत घेऊन करणार आहोत असे शब्द दिल्यामुळे आम्ही पाठिंबा दिलाय.
परंतु आपल्या संस्थेतले काही लोक उभारल्यानंतर आज मला अतिशय आनंद होतो की या ठिकाणी बालाजी जक्का, दयानंद कोंडाबत्ती आणि अजय अन्नदास साहेब हे तिघही मागं घेऊन जे पाठिंबा दिले, आता राहिलेले तिघं जे आहेत ते तुटपुंजे आहेत असं समजायचं नाही. शेवटी ते आपले सभासदच आहेत. आणि आपण जर गाफीलमध्ये राहिलो, आपली जी कपबशी चिन्ह आहे हे पंचवीसच्या पंचवीस शिक्के ह्या कपबशीला बसलं पाहिजे, अशी माझी या उद्घाटन प्रसंगी सर्व सभासदांना विनंती आहे.
समाजात एकोपा निर्माण होऊन परत सम-, समाजाचे एकवटले झाल्यास पुढे या समाजाला तोंड देणं आपल्याला अवघड होईल असं अनेकांना वाटत होते. त्या अनुषंगाने त्यांचा का थोडा का होईना, एक अंश का होईना, थोडं सध्या त्यांनी सक्सेस झाला असं म्हणायला काय हरकत नाही. निवडणूक हा आता तीन सहा पैकी तीन उमेदवार आपल्याला पाठिंबा राहिले, तीनच उमेदवार, त्यामुळे निवडणूक आहे का, निवडणूक काय होणार आहे हे आपल्याला आता काय नि-, निकाल सांगायचं काय फार मोठं हे नाही, पण निवडणूक होऊ नये यासाठी प्रयत्न केले, सर्वांनी सहकार्य केले व आपल्या आता हे सुरेश जी विटला साहेबांचा हे तिसरे टर्म त्यांच्या हस्ते आपण दर पंचवार्षिक योजनेचं शुभ हस्ते, म्हणजे त्यांचा हात शुभच आहे, यावेळी टाळेल असं मला वाटत होतं, पण परत काय ना बहुतेक त्यांच्या हस्ते कार्यालय उद्घाटन व्हावं अशी काही श्रीची इच्छा असेल असंही होऊन त्यामुळे त्यांचे तिसरी वेळ आज या पंधराव्या वर्षी सुद्धा त्यांच्या हस्ते आपण शुभ, त्यांच्या शुभ हस्ते कार्यालयाचं उद्घाटन केलं, त्यांचा शुभ संकेत आपल्याला दरवर्षी मिळत असतो व असेच सर्व सभासदांनी उपस्थित राहून आता निवडणूक लागलेली आहे, त्यामुळं निवडणूक प्रक्रिया पूर्ण होणार त्याबद्दल कुठलं दुमत नाही, पण एकोपाने चांगलं निवडणूक व्हावं व चांगल्या प्रकारे पुढील संस्था भविष्यासाठी सर्वजण शुभेच्छा द्यावे.
याप्रसंगी श्री दयानंद कोंडाबत्तीनी, श्री अजय अन्नलदास, श्री बालाजी जक्का यांनी समक्ष उपस्थित राहून श्री दशरथ गोप यांच्या उत्कर्ष पॅनलला संपूर्ण बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. संस्थेचे विद्यमान अध्यक्ष आणि उत्कर्ष पॅनल निवडणूक प्रमुख श्री काशीनाथ गड्डम यांनी श्री गोप यांनी केलेल्या विकास कामांचा उल्लेख करून त्यांचा गौरव केला व भावी काळात अशाच प्रकारे जास्तीत जास्त प्रगती साधावी असं आवाहन करत अध्यक्षीय समारोप केला. या प्रसंगी उत्कर्ष पॅनलचे उमेदवार श्री दशरथ गोप, श्री श्रीनिवास कोंडी, श्री नागनाथ गंजी, श्री पांडुरंग दिड्डी, श्री श्रीधर चिट्ट्याल, श्री मल्लिकार्जुन सरगम, श्री दिनेश यन्नम, श्री व्यंकटेश आकेन, श्री अशोक चिलका, श्री श्री प्रभाकर आरकाल, सौ संगीता इंदापुरे, श्री रामदास इप्पकायल, श्री मधुकर कट्टा, श्री गोवर्धन कमटम, श्री हरीश कोंडा, श्री प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, श्री ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, श्री अंबादास गज्जम, श्री श्रीनिवास गड्डम, श्री गणेश गुज्जा, श्री विजयकुमार गुल्लापल्ली, श्री श्रीनिवास जोग, श्री रमेश बोद्धुल, श्री दत्तात्रय यन्नम, श्री नरेश श्रीराम, श्री नागनाथ श्रीरामदास यांनी उपस्थित सभासदांना भरघोस मतदान करून विजयी करण्याचं आवाहन केलं आहे.